पालघरमध्ये एकोणसत्तरावा धम्मचक्र प्रवर्तन दिन उत्साहात साजरा करण्यात आला. हा कार्यक्रम आंबेडकराईट्स युथ क्लब आणि बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडिया यांच्या संयुक्त विद्यमाने लायन्स क्लब पालघर येथे आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमात प्रमुख मार्गदर्शक म्हणून प्राचार्य किरण थोरात यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. त्यावेळी त्यांनी बुद्ध धम्माच्या मानवतावादी दृष्टिकोनाबद्दल माहिती दिली आणि जगाने बुद्धांच्या मार्गावर चालावे यावर जोर दिला. कार्यक्रमाच्या अध्यक्षीय भाषणात माजी लोकपाल छबिलदास गायकवाड यांनी बुद्धांच्या ज्ञानप्राप्ती व दुःखमुक्तीच्या मार्गावर प्रकाश टाकला. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी आंबेडकराईट्स युथ क्लब तसेच विविध सामाजिक संस्था आणि मंडळाच्या विद्यमानाने हा कार्यक्रम साजरा केला.
जय भीम. आज धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त आम्हाला वैभवी घाडगे यांनी आमंत्रण केला आणि हा संघमित्रा महिला मंडळ आमच्या इथं उपस्थित झाला, त्याबद्दल मी वैभवी घाटगेचे पूर्ण आभार मानते आणि युवा पिढीने याचा खरोखर लाभ घ्यावा आणि असेच हे कार्यक्रम आपले राबले पाहिजेत असे मी सर्वांना विनंती करते. जय हिंद.
मी आंबेडकराईट्स युथ क्लबची सदस्य आहे. आज आपण हा कार्यक्रम धम्मचक्र प्रवर्तन दिन व अशोक सम्राट अशोक विजयादशमी या निमित्त हा सोहळा आपण पार पाडलेला आहे. त्यानिमित्त आपल्या समाजातील विविध मान्यवर या कार्यक्रमाला उपस्थित होते. खऱ्या अर्थाने हा कार्यक्रम सक्सेस झाला, कारण की सगळ्या वरिष्ठांचं आम्हाला मार्गदर्शन लाभलं आणि मी सर्वात प्रथम आभारी आहे या सगळ्यांची की हा कार्यक्रम घडवून आणण्यासाठी आम्हाला खऱ्या अर्थाने मदत केली असेल ती फायनान्शियल असू दे की फिजिकली असू दे, त्यांनी खूप आम्हाला सहाय्य दिलं.
ज्याच्या हाती शिक्षणाची दोरी ती या जगाची, ज्याच्या हाती पाळण्याची दोरी ती या जगाची खरे नव्हे,
त्याच्यानंतर मी आभार मानते माझ्या आंबेडकराईट युथ क्लबच्या सदस्यांचं की दिवसभर अहोरात्री कामं करून या कार्यक्रमाला सक्सेस करण्यासाठी त्यांचा मोठा हात राहिलेला आहे.
ज्याच्या हाती शिक्षणाची दोरी ती या जगाची, असं सांगणारे या ठिकाणी
आमच्यातले काही सदस्य हे कामानिमित्त थोडे बाहेर आहेत, पण आमची टीम मोठी आहे आणि ती समाजातल्या विविध विषयांवर व आंबेडकरी विचारांवर काम करते.
पंचशिला महिला मित्रामंडळ
धन्यवाद. जय भीम.
धम्मचक्र प्रवर्तन दिन या ठिकाणी साजरा करण्यात आला आणि हा कार्यक्रम युवा पिढीने हा कार्यक्रम ठेवलेला आहे. सुंदर असा हा कार्यक्रम झालेला आहे आणि अशा ह्या सुंदर कार्यक्रमाला आमच्या संघमित्रा महिला मंडळाकडून आम्ही या ठिकाणी शुभेच्छा देत असतो देतो. त्याचप्रमाणे ह्या युवा पिढीने पिढीने अशीच अशी सुंदर कार्यक्रम करत राहावे आणि याच्याही पुढे हे ह्या कार्यक्रम जो कोणी ऐकत असेल ते दुसरी जी काही युवा पिढी आहे त्यांनी सुद्धा असा हा कार्यक्रम साजरा करायला हवा.
त्या तरुण मंडळींनी जो धम्म आकारलेला आहे. आणि आम्हाला म्हणजे खरं म्हणजे त्यांचा आदर्श घ्यायला असं वाटतो की एवढ्या तरुण पिढींनी हा कार्यक्रम चांगल्या प्रकारे राबवलेला आहे. आणि हा संघमित्र महिला मंडळ आहे तो प्रत्येक ह्याच्याशी जोडलेला असतो. कुठे पण कार्यक्रम असू दे, आमच्या संघमित्र महिला मंडळ हजर असतो आणि आम्ही पूर्ण संघमित्र मंडळ कार्यरत आहोत यासाठी. आणि आम्ही बुद्ध धर्माचं कार्य कार्य सतत करत असतो, कुठेही आमचा खंड पडत नाही.